नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधी जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम आहे. आज दोन ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्यातर्फे गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर या ठिकाणी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. शेवटी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.